मी नीता नरेश जाधव. मी आज चिकन तंदुरी हळद आणि मीठ लावून. आता मी रेसिपीला सुरुवात करते आहे. तर मी त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्याला चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे, एक लसणाचा कांदा सोलून घेतलाय आणि अद्रक घेतलेला आहे, एक इंच अद्रक घेतलेला आहे. त्याची आता मी पेस्ट बनवते. यायला पाहिजे ना. तयार झालेली आहे. मी आता हे चिकन जे आहे त्याला लावून घेते. मॅरिनेट केलेलं ठीक आहे, जाडजाडच हे केलं. आणि हे जे चिरा पाडलेल्या आहे त्या थोड्याशा डीपच पाडलेल्या आहेत बघा, तुम्ही बघू शकता. असं एकजीव सगळं पूर्ण लावून घेते. काळ्या लसणाची पेस्ट लावलेली आहे. आता थोडं काळं मिरी, जिरं पावडर घेतलेलं आहे. जिरं पावडर टाकते थोडीशी, अर्धा चमचा. थोडंसं काळा मिरी पावडर, अगदी चिमूटभर. थोडं तिखटपणा यायला पाहिजे. हा गरम मसाला आहे. हा लाल तिखट बघा, त्याच्यात कलर आहे का? हे लाल तिखट मिरची पावडर आणलेले आहे. पूर्ण लावून घ्यायचं. आता हा जो दही आहे, थोडंसं दही घेतलेलं आहे, दोन तीन चमचे.
दही अगोदर मॅरिनेट केलेलं नाही आहे, कारण मी जे आधी मॅरिनेट केलेलं होतं ना हळद आणि मीठ लावून, त्याच्या आधी मी बेकिंग पावडरने स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे. तुका बेकिंग पावडर लावल्याने सगळं चिकट जे वसटपणा असतो ना तो निघून जातो, म्हणून ते बेकिंग पावडरनं मी ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. आणि नंतर हळद आणि मीठ लावून एक तास फ्रीजमध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं. आता ह्याच्यावर मी हा तंदुरी मस्त आहे लाल तिखट तो लावते आहे. थोडीशी जिरे. जो फ्राय मसाला येतो बाजारामध्ये असतं फ्राय मसाला, कुठलाही फ्राय मसाला तुम्ही घेऊ शकता, सिक्स्टी फाय घेऊ शकता किंवा तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण लावू शकतात, पण हा मी फ्राय मसाला लावते आहे, बाबा फ्राय मसाला असतो तर ते थोडंसं लावून घेते, त्याच्याने कडकपणा येतो चिकनला. तसं ते लावून घेते मी. बाबा फ्राय मसाला आहे. तर एक जीव व्हायला पाहिजे सगळं. आता कलर पण त्याच्यात असतो वाटते थोडंफार, कारण कलर आलेला आहे छानपैकी. एक चमचा आगळ घालते, कोकम आगळ, कारण थोडंसं आंबटपणा येतो. मी इथे लिंबू नाही घातलेला आहे, कोकम आगळ घातलेला आहे. मग कलर पण सुंदर आलेला आहे. आता थोडंसं मीठ, आधी कमीच घातलेलं होतं लावलेलं, अर्धा चमचा चवीनुसार लाव घालत शकता तुम्ही, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडंसं एक चमचा वरून कॉर्नफ्लॉवर टाकते.
थोडं कडकपणा येतं मग त्याच्यात जास्त. आपण मसाले जे रेडीमेड आणतोय ना त्याच्यात असतंच आहे कॉर्नफ्लॉवर. आता मी ह्याला स्टीम घेते. आता मी हे इडलीचं भांडं ठेवलंय, त्याच्यात पाणी घातलेलं आहे आणि वर जाळी ठेवलेली आहे, वर अशी जाळी ठेवलेली आहे आणि तो पाणी पूर्ण उकळलेलं आहे, पूर्ण कडून घेतलेलं आहे आधीच. बघा तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आता मी ह्याच्यावर हा जो चिकन मॅरिनेट केलाय तो मी आता ह्याच्यावर ठेवते भांड्यावर. पूर्ण स्टीम पा पंधरा मिनटं घेते एकदम मंद आचेवर, किंवा तुम्ही कुकरला पण लावू शकता, पण मी या ठिकाणी आता इथे भांड्यात ठेवते पंधरा मिनटं बॉईल व्हायला. तुम्ही एक सिटी पण घेऊ शकता कुकरला लावून. पण आता हे बॉईल झालं असेल, आता बघूया. हा, हे बघा छानपैकी शिजलेलं आहे, बॉईल झालेलं आहे. आता हे बॉईल झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गरमच आहे थोडंसं, अगदी थोडंसं कॉर्नफ्लॉवर वापरलं आहे टाकते, थोडा खायला यायला पाहिजे म्हणून. पाणी सुटलंय, गरम आहे, त्यामुळे मी आता हात नाही लावत त्याला करून घेते. आणि ही चटणी बनवलेली आहे मी, ठेचा बनवलेला आहे, मिरची, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर, आळं घेतलेलं आहे की, आणि लसूण आणि थोडंसं लिंबू घातलेलं आहे त्यामध्ये ह्या ठेच्यामध्ये. आता हा मी ह्याला लावून घेते. आता मी फ्राय करते आहे ना. तेल तापलेलं आहे, कडवलेलं आहे ते. आता मी याचा फ्राय करून घेते.
आधी तेल कडक ठेवलेलं मी, छानपैकी फ्राय करून घेते थोड्या वेळामध्ये. गॅस फास्ट केलेला आहे. मंद आचेवर आधी शिजवून घेतलेला आहे दहा ते पंधरा मिनटं. तुम्ही कुकरला पण एक सिटी घेऊ शकता. एक कुकरला लावायचं असेल तर एक सिटी लावायची, जाळी ठेवायची मध्ये खाली आणि त्याच्यावर ते ठेवायचं चिकन आणि कुकरला लावायचं, एक सिटी घ्यायची. आता मी तसं केलेलं नाही आहे, मी ह्याच्यामध्ये इडलीच्या भांड्यामध्ये इडलीच्या भांड्यात शिजवलेलं आहे. पूर्ण कडक होऊ द्या थोडंसं आहे ना, तळून घेतलेलं आहे, पूर्ण डीप फ्राय केले. आता मी थोडंसं आता पुन्हा फ्राय मसाला लावते आहे, कारण ऑइली आहे ना, त्यामुळे थोडंसं आणखीन लावलेलं एकदा. एखादं ऑइल हे झालं खेचून घ्यायला पाहिजे ऑइल. आता आता मी भाजून घेते, गॅसवर भाजून घेते. ओके, हे भाजून घेते गॅसवर. तुम्ही कोळसा आणि कोळशाची पण फोडणी देऊ शकता त्याला, पण मी आता या ठिकाणी गॅसवर भाजते आहे. गॅसवर चांगलं भाजून घेते. ओव्हनमध्ये पण नाही करू शकतात, पण मी माझ्याकडे ओव्हन नाही तर मी आता गॅसवरच बनवते.
आणि मी जाळी ठेवलेली आहे खाली, चांगलं छानपैकी भाजून घेते. तंदुरी चिकन तंदुरी तयार आहे. बघा तुम्ही भाज बघू शकता, छानपैकी भाजलं गेलेलं आहे.